iyatta पाचवीचा उदाहरण संग्रह सहा आज आपण सोडवणार आहोत. उदाहरण संग्रह सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण उदाहरण संग्रह सोडवू. प्रश्न पहिला आहे, चौकटीत च्यापेक्षा लहान च्यापेक्षा मोठे यापैकी योग्य चिन्ह लिहा. आपल्याला काही संख्या दिल्या आहेत, त्यातील लहान मोठेपणा ठरवून योग्य चिन्ह आपल्याला चौकटीत लिहायचं आहे. पहिलं उदाहरण आहे पाच हजार सातशे पाच ही पहिली संख्या आणि दुसरी संख्या आहे पंधरा हजार सातशे पाच. या दोन्हीपैकी पाच हजार आणि पंधरा हजार यामध्ये पंधरा हजार ही संख्या मोठी आहे, त्यामुळे हे चिन्ह येईल. त्यानंतर दुसरं उदाहरण आहे बावीस लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे पाच ही पहिली संख्या आणि बारा लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे पाच ही दुसरी संख्या. आता यामध्ये बारा लाखांपेक्षा बावीस लाख मोठे आहे, त्यामुळे हे चिन्ह येईल. त्यानंतर तिसरं उदाहरण आहे पस्तीस लाख तेहतीस हजार तीनशे दोन आणि पस्तीस लाख बत्तीस हजार तीनशे दोन. आता दोन्ही ठिकाणी पस्तीस लाख आहे, पण त्यानंतर ते तेहतीस हजार आणि बत्तीस हजार आहे, मग बत्तीस हजारापेक्षा तेहतीस हजार मोठे आहे, त्यामुळे हे चिन्ह येईल. यानंतर चौथं उदाहरण आहे नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव आणि नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. आता यामध्ये नव्याण्णव हजारापेक्षा नऊ लाख मोठे आहे, त्यामुळे हे चिन्ह येईल. त्यानंतर पाचवं उदाहरण आहे चार लाख ऐंशी हजार नऊ आणि दुसरी संख्या आहे चार लाख नव्वद हजार आठ. आता या ठिकाणी दोन्हीकडे चार लाख आहे, पण त्यानंतर पहिल्या संख्येमध्ये ऐंशी हजार आहेत आणि दुसऱ्या संख्येमध्ये नव्वद हजार आहेत, मग ऐंशी हजारापेक्षा नव्वद हजार मोठे आहेत, त्यामुळे हे चिन्ह येईल. त्यानंतर सहावं उदाहरण आहे पस्तीस लाख ऐंशी हजार एकशे सत्याहत्तर आणि पस्तीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे बहात्तर. आता या ठिकाणी दोन्ही ठिकाणी पस्तीस लाख आहे, पण त्यानंतर एका ठिकाणी ऐंशी हजार आहे आणि दुसऱ्या संख्येमध्ये अठ्ठ्याऐंशी हजार आहे, मग ऐंशी हजारापेक्षा अठ्ठ्याऐंशी हजार मोठे आहे, म्हणून हे चिन्ह येईल. यानंतर प्रश्न दुसरा आहे खालील उदाहरणे सोडवा. त्यातील पहिलं उदाहरण आहे स्वयंसिद्धा महिला बचत गटाने उडदाचे तीन लाख पंचेचाळीस हजार पापड तयार केले आणि स्वाभिमानी बचत गटाने उडदाचे दोन लाख पंच्याण्णव हजार पापड तयार केले, तर कोणत्या गटाने अधिक पापड तयार केले?
या ठिकाणी दोन्ही संस्था पाहिल्या तर स्वयंसिद्धा महिला बचत गट यांनी तीन लाख पंचेचाळीस हजार पापड तयार केले, तर स्वाभिमानी बचत गटाने दोन लाख पंच्याण्णव हजार पापड तयार केले. म्हणजेच स्वयंसिद्धा महिला बचत गटाचे पापड जास्त आहेत, कारण दोन लाख पंच्याण्णव हजारापेक्षा तीन लाख पंचेचाळीस हजार जास्त आहेत. म्हणून आपण लिहून घेऊ, स्वयंसिद्धा महिला बचत गटाने अधिक पापड तयार केले. यानंतर दुसरं उदाहरण आहे, अहमदनगर जिल्ह्यातील प्राथमिक शाळेतील मुलांनी दोन लाख बिया जमा केल्या, तर पुणे जिल्ह्यातील प्राथमिक शाळेतील मुलांनी तीन लाख पंचवीस हजार बिया जमा केल्या. जास्त बिया कोणत्या जिल्ह्यातील मुलांनी जमा केल्या? आता या ठिकाणी दोन्ही संख्या जर पाहिल्या तर अहमदनगर जिल्ह्यामधील प्राथमिक शाळेतील मुलांनी दोन लाख बिया जमा केलेल्या आहेत आणि पुणे जिल्ह्यातील प्राथमिक शाळेतील मुलांनी तीन लाख पंचवीस हजार बिया जमा केलेल्या आहेत. मग दोन लाखापेक्षा तीन लाख पंचवीस हजार जास्त आहेत. म्हणून आपण लिहून घेऊ, पुणे जिल्ह्यातील प्राथमिक शाळेतील मुलांनी जास्त बिया जमा केल्या. यानंतर तिसरं उदाहरण आहे, प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी पंढरपूर तालुक्यातील दोन लाख एक हजार तीनशे सहा स्त्री पुरुषांनी झेंडावंदन केले. माळशिरस तालुक्यातील एक लाख सत्त्याण्णव हजार दोनशे आठ स्त्री पुरुषांनी झेंडावंदन केले. तर कोणत्या तालुक्यात जास्त स्त्री पुरुषांनी झेंडावंदन केले? आता या ठिकाणी पंढरपूर तालुक्यातील आकडा जर आपण बघितला तर तो दोन लाख एक हजार तीनशे सहा आहे आणि माळशिरस तालुक्यातील आकडा एक लाख सत्त्याण्णव हजार दोनशे आठ आहे, म्हणजेच एक लाखापेक्षा दोन लाख मोठे आहे. म्हणून आपण लिहून घेऊ, पंढरपूर तालुक्यातील जास्त स्त्री पुरुषांनी झेंडावंदन केले. यानंतर चौथं उदाहरण आहे, एका प्रदर्शनात अन्नपूर्णा महिला बचत गटाने पाच लाख बारा हजार तीनशे पंचेचाळीस रुपयांच्या वस्तूंची विक्री केली. निर्माण महिला बचत गटाने चार लाख बारा हजार नऊशे रुपयांच्या वस्तूंची विक्री केली. सृजन महिला बचत गटाने चार लाख तेहतीस हजार रुपयांच्या वस्तूंची विक्री केली व सावित्रीबाई फुले महिला बचत गटाने पाच लाख अकरा हजार नऊशे सदोतीस रुपयांच्या वस्तूंची विक्री केली. तर सर्वात जास्त विक्री कोणत्या बचत गटाने केली? कोणत्या बचत गटाची विक्री सर्वात कमी झाली? आणि बचत गटांनी केलेली विक्री चढत्या क्रमाने लिहा. आपल्याला या ठिकाणी कोणत्या बचत गटाने सर्वात जास्त विक्री केली ते लिहायचे, त्यानंतर कोणत्या बचत गटाची विक्री सर्वात कमी झाली ते लिहायचे आणि बचत गटांनी केलेली विक्री चढत्या क्रमाने लिहायची आहे. आपल्याला उदाहरणात जे आकडे दिलेले आहेत, बचत गट दिलेले आहेत, त्यामध्ये पाच लाख हा आकडा सर्वात मोठा आहे, पण पाच लाख दोन ठिकाणी आहे, पाच लाख बारा हजार तीनशे पंचेचाळीस आणि पाच लाख अकरा हजार नऊशे सदोतीस. मग पाच लाख बारा हज बारा हजार तीनशे पंचेचाळीस हा आकडा पाच लाख अकरा हजार नऊशे सदोतीसपेक्षा मोठा आहे, म्हणजेच सर्वात जास्त वस्तूंची विक्री अन्नपूर्णा महिला बचत गटाने केलेली आहे. म्हणून आपण लिहून घेऊ, अन्नपूर्णा महिला बचत गटाने सर्वात जास्त रुपयांची विक्री केली आहे. त्यानंतर पुढे काय विचारले आपल्याला, सर्वात कमी विक्री कोणत्या बचत गट गटाने केलेली आहे? तर या ठिकाणी चार लाख बारा हजार नऊशे ही हा आकडा सर्वात लहान आहे, म्हणजे सर्वात लहान कमी विक्री निर्माण महिला बचत गटाने केलेली आहे. म्हणून आपण लिहून घेऊ, निर्माण महिला बचत गटाने सर्वात कमी रुपयांची विक्री केली आहे. आता त्यानंतर शेवटला आपल्याला काय विचारले की बचत गटाने केलेली विक्री चढत्या क्रमाने लिहा. आता चढता क्रम म्हणजे लहान संख्या अगोदर लिहायची. मग यामध्ये सर्वात लहान संख्या कोणती आहे? चार लाख बारा हजार नऊशे ही सर्वात लहान संख्या आहे, ती आपण अगोदर लिहू. त्यानंतर येईल चार लाख तेहतीस हजार, त्यानंतरची संख्या येईल पाच लाख अकरा हजार नऊशे सदोतीस आणि शेवटी येईल पाच लाख बारा हजार तीनशे पंचेचाळीस. आपला उदाहरण संग्रह सहा सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.